भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथे दरवर्षी ग्रामदेवतेची महापूजा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून आहे. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात देवीची महापूजा करण्यात आली. यावर्षी देवीच्या मूर्तीची पूजा करण्याचा मान गावाचे पाटील प्रकाशराव_बुरघाटे यांना मिळाला असून त्यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली.
भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रतिपदेला ग्रामदेवतेची महापूजा उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच देवीची पूजा करण्याकरिता गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. प्रत्येक गावामध्ये ग्रामदेवता स्थापित असते. निसर्गाचा प्रकोप उग्र स्वरूप धारण करू नये ते रोखण्याचे काम ग्रामदेवता करीत असते. ग्रामदेवता आषाढी एकादशीला पंढरपुरात जात असतात. आषाढी एकादशीच्या अगोदरच्या मंगळवारला सामूहिक पूजा दिली जाते. या दिवशी सर्व धर्माचे लोक कामे बंद ठेवून सामूहिक यात्रेत सहभाग घेतात. पूजेचा मान गावाचे पाटील प्रकाशराव_बुरघाटे यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. तसेच श्री रेणुका माता, अंबा माता, भवानी माता देवतेची जय जयकार उदो उदो करीत पूजा करण्यात आली. त्यानंतर गावातून शोभायात्रा काढून पंचक्रोशीची पूजा होते. शेवटी गावाबाहेरील पंचक्रोशीची स्थापित पूर्णा नदीच्या काठावर मरीमाता पार्वती देवतेची श्रद्धास्थानची पूजा केली जाते. पूजेसाठी शेकडो भाविकांची गर्दी झाली होती. खोलापूर पोलिसांचा आणि होमगार्ड सैनिकांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
यावेळी शेकडो भाविकांची गर्दी झाली होती, तर खोलापूर पोलिसांचा आणि होमगार्ड सैनिकांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.